निसर्गाची अनोखी रूपे पाहून जगातील लोकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. असाच काहीसा प्रकार इंदूरमध्ये पाहायला मिळालाय, जिथे बुधवारी एका शेळीने माणसासारख्या दिसणाऱ्या पिल्लाला जन्म दिला, जे पाहून तिचा मालकही हैराण झाला. आणि नंतर पुढे काय घडले पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. या पिल्लाला पाहण्यासाठी परिसरातील लोकांनी प्रचंड गर्दी केली. शेळीच्या मालकाने याबाबत डॉक्टरांशी संपर्क साधला. त्यावेळी डॉक्टरांनी शेळीच्या पिल्लाचे माणसासारखे दिसण्यामागे नेमके कोणते कारण आहे हे सांगितले. इंदूरच्या चंदननगर भागात हा प्रकार घडला. मोहसिन नावाच्या व्यक्तीच्या घरी बुधवारी भुरी नावाच्या शेळीने दोन पिल्लांना जन्म दिला. त्यापैकी एक पिल्लू माणसासारखे दिसत होते, तर दुसऱ्या पिल्लाची प्रकृती उत्तम आहे. भुरी ही माळवी जातीची शेळी आहे. तिने जन्म दिलेल्या दोन पिल्लांपैकी एकाचे डोळे मध्यभागी आहेत, म्हणजेच माणसासारखे आहेत. हा प्रकार स्थानिक लोकांच्या लक्षात येताच त्यांनी भुरी शेळीच्या पिल्लाला पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली. हा निसर्गाचा चमत्कार असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. शेळीच्या पिल्लाला जन्मताच मानवासारखे डोळे असणे हा एक आजाराचा भाग आहे, ज्याला हेड डिस्पेसिया असे म्हणतात. डॉक्टरांच्या मते पन्नास हजारांपैकी एखाद्या जनावराला हा आजार जडतो. हा आजार सहसा गायी किंवा मेंढ्यांमध्ये अधिक पाहायला मिळतो. या आजाराने ग्रस्त असलेल्या जनावरांचे डोके फुगल्याचाही प्रकार समोर आलाय. या आजारामुळे गरोदर गरोदरपणात जनावरांमध्ये अजीवनसत्वांची कमतरता असते. याचबरोबर गरोदरपणात जनावरांना चुकीचं औषध दिल्यानेही अशा प्रकारचे पिल्ले जन्माला येण्याची शक्यता असते, असे डॉक्टरांनी सांगितलं आहे.